नमस्कार, मी सौ सविता महाजन, ज्येष्ठ साहित्यिका, समाजसेविका, शिक्षिका सौ अनुपमा जाधव यांच्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करते. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी थोर कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी राजभाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने मी कवयित्री अनुपमा जाधव यांची कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे मराठी राजभाषा दिन. सत्तावीस फेब्रुवारी राष्ट्रीय राजभाषा दिन, स्वागताला आलं आज उधाण. सत्तावीस फेब्रुवारी राष्ट्रीय राजभाषा दिन, स्वागताला आलं आज उधाण. आता बोलूया मराठीतून, तिचा गोडवा घेऊ जाणून. अनेक संत हुतात्मे देशभक्त जन, सर्वांनी घेतलं मराठीचं ज्ञान. दुःखी मना मराठी देई आनंद, जीवा लागे साहित्य लेखनाचा छंद. तीजमुळे झाले धुंद, दुष्काळात मिळे जसे भुकेल्यास अन्न. मराठी असे ऐकण्यास गोड, गुण वर्णावा शब्द पडतील थोड. मराठी असे सुलभ, घेता ज्ञान होई भलं. मराठी भाषा जणू दुधावरची साय, भाषा अनेक जरी मराठी असे माय. मराठी भाषा जसा खरा मोती, भाषा शिकता घडे संस्काराची नाती. मराठी भाषा जणू सद्गुणांची खाण, तिचा वाटू द्या अभिमान. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.